नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. राजकीय वरदहस्त असला आणि स्वतःजवळ बेहिशोबी मालमत्ता असली, पैसा असला की असेच लोक अखेर राजकीय पक्षाच्या वळचणीला जातात आणि आपला कार्यभाग साधून घेतात. आणि मग या लोकांकडून इतरांच्या जाचाला सुरुवात होते आणि हे लोक या जाचाची सुरुवात आपल्या कुटुंबापासून करतात. मग अशा कुटुंबात कुणीतरी परका आलेलं असतं, अर्थातच परक्याच्या घरातून आपल्या घरात आणलेली मुलगी म्हणजे त्या घराची सून, आणि मग तिच्यापासून जी छळाला सुरुवात होते ते अगदी शेवटी बाहेर भेटणाऱ्या प्रत्येकाला लुबाडण्यापर्यंत यांची मजल जाऊन पोहोचते. पुण्यामध्ये नुकतंच वैष्णवी हगवणे प्रकरण घडलं. या हगवणे कुटुंबानं आपल्या घरापासूनच, आपल्या घरातल्या सुनेपासूनच छळाला सुरुवात केली आणि मग बाहेर कुणा कुणाला छळलं याची उत्तरं आता आपल्याला मिळालेलीच आहेत. पण याआधी देखील पुण्यामध्ये एक असा भयानक प्रकार घडला होता, ज्या कुटुंबानं सुनेचा छळ तर केलाच पण इतरांचा देखील छळ केला. पुण्यातील औंध परिसरात राहणारं गब्बर कुटुंब, ज्यांच्या सावकारी जाचाला कंटाळून अनेकांनी पोलीस ठाण्यात तक्रारींचा वर्षाव केला आणि ज्यांनी आपल्या सुनेवर अघोरी प्रकाराचा वापर करून तिचा शारीरिक मानसिक छळ केला, ते कुटुंब म्हणजेच Nana Gaikwad. या Nana Gaikwad आणि त्याच्या पोरानं म्हणजे ganesh_gaikwad जो काही उच्छाद मांडला होता श्रीमंतीच्या जोरावर, तो अखेर उघडा पडला आणि आज हे दोघं पुण्यातून कुठे आहेत? अमरावती जेलमध्ये. याच Nana Gaikwad च्या A to Z स्टोरीवर प्रकाश टाकणारं माझं आजचं लाईव्ह. अर्थातच गाड्या अनेक, नंबर 1 4444. एकेकाळच्या या सावकाराला आज तुरुंगात सतरंजी देखील मिळेना. मायावी नगरी ते जेल सफारी.
कोण आहे हा Nana Gaikwad? या नाना गायकवाडचे अनेक किस्से, त्याने केलेले अनेक गुन्हे आतापर्यंत लोकांपर्यंत पोचलेले आहेत. कारण 2018 पासून या नाना गायकवाडच्या सगळ्या काळ्या कृत्यांचा कच्चा चिट्ठा बाहेर यायला लागला. खरं तर या नाना गायकवाडची आत्ताची परिस्थिती काय ते पहिल्यांदा क्लिअर करतो, मग त्याच्या भूतकाळात शिरतो. हा Nana Gaikwad आता वय आहे 74, वजन आहे 100 किलो. याला उठताही येत नाही आणि बसताही येत नाही. का? तर गुडघ्याचं प्रत्यारोपण, स्पाइन सर्जरी, हृदयरोग, मधुमेह असे अनेक रोग आहेत. आता कामच अशी केलीत, शेवटी कर्माची फळं भोगावीच लागतात. अमरावती जेलमध्ये हे दोघेही बापलेक एका सतरंजीवर दिवस काढतायत. त्यावेळचे वैद्यकीय अधिकारी असलेले डॉक्टर प्रमोद रोझतकर यांनी या नाना गायकवाड बद्दल जो वैद्यकीय अहवाल दिला त्यात असं म्हटलं होतं की हा रुग्ण आहे आणि त्याचा हा वस्तुनिष्ठ व परिस्थितीजन्य अहवाल. यामध्ये या सगळ्या रोगांची नावं या डॉक्टरांनी नमूद केली आहेत. हाच Nana Gaikwad एकेकाळी पुण्यातल्या औंध परिसरात मोठा सावकार म्हणून मिरवत होता. त्यानं लोकांना लुबाडून, जमिनी बळकावून, धमकावून, अपहरण करून, खंडण्या मागून इतकी काही माया जमवली की त्यांनी मायावी नगरीच उभी केली. औंध, बाणेर या परिसरात तर त्याच्याच नावाचा दबदबा. मग तिथले दुकानं असो, मॉल असो, हॉटेल असो, कार्यालय असो, सगळ्यांना आपल्या जमिनी त्यानं भाडे तत्वावर दिल्या होत्या आणि कोट्यवधी रुपये दरमहा हा त्यातून कमवत होता. त्या जोडीला सावकारीचा धंदा वेगळाच. व्याजाच्या या गोरख धंद्यातून यांना अनेकांना लुबाडलं, अनेकांना अक्षरशः देशोधडीला लावलं. आता याच दरम्यान 2017 साली या नाना गायकवाडच्या पोराचं लग्न एका माजी आमदाराच्या मुलीसोबत झालं. दीपक आबा साळुंखे, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विधान परिषदेवर आमदार म्हणून गेले होते. नंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला.
आता दीपक आबा साळुंकेंची मुलगी या गायकवाडच्या मुलाला दिली, म्हणजे गणेश गायकवाड. आता यांना राजकीय पक्षांची गरज भासतेच, म्हणून या गणेश गायकवाडनं भाजपला रामराम ठोकला आणि काँग्रेसमध्ये तत्कालीन प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंच्या उपस्थितीत प्रवेश केला आणि मग त्याला युवक काँग्रेसचं सरचिटणीस पद बहाल देखील करण्यात आलं. पुढं त्यानं केलेली सगळी दुष्कृत्य समोर आल्यानंतर काँग्रेसनं त्याची हकालपट्टी केली, ती गोष्ट वेगळी. या गणेश गायकवाडला मंत्रिपदाची स्वप्न पडत होती, आमदारकीच्या गाडीतून फिरण्याची स्वप्न पडत होती. मुळात यांच्याकडे काही गाड्यांची कमतरता नव्हती, यांच्याकडे इतक्या गाड्या, त्या पण उंची महागड्या गाड्या, की त्या गाड्यांची नावं घेतल्यानंतर आपण फक्त रस्त्यावरनं जाणाऱ्या गाड्यांकडे बघायचं आणि नेत्रसुख घ्यायचं, याच्या पलीकडे काही नाही. मर्सिडीज गाडीचा नंबर JH 12 F 4x4, Rolls Royce MH 12 RF 4x4, Range Rover JH 10 K 4x4, Endeavour MH 12 TH 4x4, Pajero MH 12 HB 4x4, Audi MH 14 GY 4x4. प्रत्येक वेळी कुठलीही गाडी असो, यांच्या गाडीचा नंबर ठरलेला एकच, 4444, बार बार 4444. काय या चार मध्ये दडलंय त्यांचं त्यांनाच माहिती. आता एवढ्या आलिशान गाड्यांमधून फिरणारे हे बापलेक, एवढ्या करोडोच्या संपत्ती, प्रॉपर्टी, मालमत्ता, जेव्हा यांच्या घरावर छापा पडला तेव्हा बँक लॉकर, सोनं नाणं, आणखी काही रोकड ही जवळपास एक साधारण 200-300 कोटींची असेल. आता त्यातनंही पोलिसांनी काही हडप केले असा जो आरोप जालिंदर सुपेकरांवर त्याच्याच वकिलानं केलाय तो तर भयानक आहे. असो, आता याला या गणेश गायकवाडला स्वप्न पडलं मंत्रीपदाचं, आमदार व्हायचं. याच दरम्यान यांचा संपर्क आला एका राजकीय गुरुशी, स्वतःला राजकीय गुरु म्हणून घेतो, रघुनाथ येमूल गुरुजी असं त्याचं नाव. आता याचा या कुटुंबाशी घरोबा वाढला. आता याला आमदार व्हायचंय, मंत्री व्हायचंय या गणेश गायकवाडला. हा रघुनाथ येमूल हात दाखवायचा, हात दाखवून भविष्य सांगायचा, एक एक तास हात बघायला घ्यायचा तो, त्यातनं काय मिळवायचं त्याचं त्यालाच माहिती. आता यानं त्या गायकवाडच्या कुटुंबाला सांगितलं काय, 2017 साली हा दिमागदार लग्न सोहळा पुण्यात पार पडला होता. या लग्नाला बडे राजकीय नेते, उद्योजक या सगळ्यांनी हजेरी लावली होती. अफाट पैसा या लग्नात खर्च झाला आणि एका वर्षानंतर या घरात आलेल्या सुनेचा छळ सुरू झाला. आता या येमूल गुरुजींनी जे काही उद्योग केलेत आणि यांचे कान भरले ते ऐकून तुम्हाला देखील विचार करावासा वाटेल की यांनी नेमकं काय केलं. ज्यांनी जिला सून म्हणून घरात आणलं तिचा छळ यांनी सुरू केला. आता याच्यात काय म्हटलंय, येमूल गुरुजी काय म्हणाला यांना, तुमची सून अवदसा असून ती पांढऱ्या पायगुणांची आहे, तिची जन्मवेळ चुकीची आहे. कोण ठरवणार? हा येमूल गुरुजी जो आता बसलाय खडी फुडत. आता हा सांगणार का जामीन पण झाला असेल त्याला. हा सांगतोय ही पांढऱ्या पायगुणाची आहे, हिची जन्मवेळ चुकीची आहे आणि त्यामुळं तुमचे ग्रहमान दूषित झालेत. जर तुझी ही बायको म्हणून अशीच कायम राहिली तर तू आमदार होणार नाहीस, मंत्री होणार नाहीस, त्यामुळे तिला लवकरात लवकर सोडचिठ्ठी दे, हे लिंबू घे, तिच्यावरनं उतरव, तुझ्या मागची पिढा कायमची निघून जाईल. झालं, गायकवाड कुटुंबाचं डोकं फिरलं, यानं फिरवलं. मग या बापलेकांनी, सासूनी सगळ्यांना तिला छळायला सुरुवात केली. शारीरिक मानसिक छळ सुरू झाला, अघोरी प्रकाराचा वापर केला गेला, तिला सिगारेटचे चटके दिले गेले. अशी एक तक्रार झाली की यानं अनैसर्गिक अत्याचार देखील तिच्यावर केला. 2018 मध्ये या सुनेनं पहिली तक्रार दिली, मात्र तिच्यावर काही कारवाई झाली नाही. शेवटी 2021 ला तिनं दुसऱ्यांदा तक्रार दिली आणि मग मात्र यांचा सगळा कारनामा बाहेर आला. आता जसं सुनेचा छळ झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात आली, सगळीकडे गवगवा झाला, त्यानंतर या दोघांनी म्हणजे बाप लेकांनी इतरांना कसं सावकारीच्या नावाखाली फसवलं, कसे पैसे लुबाडले, कशा जमिनी हडप केल्या, त्या तक्रारींचा वर्षाव सुरू झाला आणि शेवटी या दोघांना 2021 मध्ये अटक झाली. आता अटक झाल्यानंतर या दोघांना यांचे सगळे कारनामे आणि गुन्हे पाहून मकोका अंतर्गत यांच्यावर कारवाई करण्यात आली. मग यांची रवानगी येरवड्यात झाली. आता तिथं गेल्यानंतर काही कैद्यांनी यांच्यावर हल्ला चढवला. त्यानंतर मात्र या दोघांनाही थेट अमरावती नगरमध्ये, अमरावती जेलमध्ये पाठवण्यात आलं. आता तिथं गेल्यानंतर हा जो काही मधला पिरियड आहे 2021 2023 या 2 वर्षांमध्ये जी काही याच्या घरावर छापा पडला, कारवाई झाली, त्यावेळी पोलीस आयुक्त होते अमिताभ गुप्ता, अतिरिक्त पोलीस आयुक्त होते जालिंदर सुपेकर आणि आणखी 2-3 नावं. यांनी त्याच्या घरावर छापा टाकला होता, जप्त केलं त्याचं काय बँक लॉकर, काय पैसे, रोकड, सोनं नाणं, त्यातनं सुद्धा 150 का 100 कोटी यांनी हडप केल्याचा आरोप आता सुपेकरांवर याच Nana Gaikwadच्या वकिलानं केलाय, ज्यांचं नाव आहे निवृत्ती कराड. आता सुपेकरांनी याची पाठ सोडलेली नाही. हा अमरावतीला गेल्यानंतर तोपर्यंत सुपेकरांची पण बदली झाली. एप्रिल 2023 मध्ये सुपेकर इथून बदलून कारागृहात उपमहानिरीक्षक या पदावर गेले. आता तिथं त्यांनी 19 ऑगस्ट 2023 रोजी अमरावती जेलला भेट दिली. हे सगळं त्या निवृत्ती कराडनी सांगितलंय, त्यांनी सांगितलेलं आहे त्यांच्या वकिलांनी. नागपूर खंडपीठात त्यांनी याचिका पण दाखल केलेली आहे. हे जालिंदर सुपेकर तिथं गेले, 3.5 तास बसून राहिले, यांना विशेष कक्षात घेतलं, धमकावलं, मारहाण केली आणि ताकीद दिली, तुझ्याकडे 1,500 कोटींची संपत्ती आहे ना, त्यातली 550 कोटी मला दे, नाहीतर असाच तुरुंगात सडशील आणि तुला जामीन मिळवून देतो, या प्रकरणात मीच तुला अडकवलंय, मीच तुला सोडवतो, हे सगळं काही सांगितलं. आणि तिथल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना यांना टॉर्चर करा असं म्हटलं. आता त्यातल्या काही जणांनी नकार दिल्यानंतर अतिरिक्त अधीक्षक असतील, वरिष्ठ तुरुंगाधिकारी असतील, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी असतील, शिपाई, पोलीस शिपाई असतील, आणखी काही प्रतिनियुक्तीवर आलेले असतील, अशा 7 जणांचं निलंबन या सुपेकरांनी त्यांच्या अधिकाराखाली केलं. त्यातलेच एक डॉक्टर प्रमोद रोझतकर, जे बुलढाण्यामध्ये 23 वर्ष एकाच PHC मध्ये म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रात जे दुर्गम आदिवासी भागात आहे तिथं सेवा करत होते, त्या PHC ला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. अशा प्रमोद रोझतकरांना देखील सुपेकरांनी सस्पेंड केलं. कशासाठी? तर जेलमध्ये जे काही गैरप्रकार चालतायत हे बाहेर कुठेतरी सांगतील हा संशय आलाय म्हणून. ऍक्च्युली त्यांनी जेव्हा Nana Gaikwadची वैद्यकीय तपासणी केली होती तेव्हा त्यांनी एक अहवाल पण दिला की Nana Gaikwad रुग्ण असून त्याला हे हे आजार आहेत. हा वस्तुनिष्ठ आणि परिस्थितीजन्य अहवाल दिल्यानंतर त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली असं त्यांचं म्हणणं आहे. आता या संदर्भात डिपार्टमेंटल इन्क्वायरी सुरू आहे, त्याचा जेव्हा अहवाल येईल तेव्हा रोझतकर आपलं म्हणणं पुढे येऊन मांडणार आहेत असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. आता या Nana Gaikwadला तिथं उठता येईना, बसता येईना, त्याला कोणतरी एक मदतनीस लागतो, हेल्पर.
इतकंच नव्हे तर त्याला थंडीच्या दिवसात एक सतरंजी दिली अंथरायला, अशी परिस्थिती यांची. म्हणजे एकेकाळचा सावकार, नावं घेतली बघा मी गाड्यांची, Rolls Royce, Pajero, Endeavour, Mercedes, या असल्या सगळ्या गाड्या यांच्याकडं 4 4 4 4, आणि तिथं काय एक सतरंजी. इतकी वाईट परिस्थिती झाली यांची. आणि त्या सगळ्या मागणीनंतर निवृत्ती कराड आणि नागपूर खंडपीठामध्ये आपल्या अशिलाबाबत त्या ठिकाणी याचिका दाखल केली. आता सध्या वारं सगळे सुपेकरांच्याच विरोधात आहे. सुपेकरांनी केलेले कारनामे आता त्यांच्या समोर आलेत आणि त्यांनी 550 कोटींची मागणी या Nana Gaikwad ला केल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय. याच Nana Gaikwad च्या घरी छापा टाकल्यानंतर त्याच्यातली 100 कोटींची मालमत्ता किंवा पैसे किंवा काय असेल ते सगळं या सुपेकरांनी आणि बाकीचे 4 मिळून पोलिसांनी हडप केल्याचा देखील आरोप त्यांच्यावर होतोय. आता या Nana Gaikwad ला त्या ठिकाणी जे पडावं लागलंय ती देखील ती त्याच्या कर्माची फळं भोगतोय. घरातल्या सुनेचा त्या ठिकाणी अतोनात छळ केला, बाहेर लोकांना छळलं, पळवून न्यायचं, बदलून हाणायचं, जमिनी लुबाडायच्या, स्वतःची मायावी नगरी थाटली. शेवटी आता मायावी नगरी ते जेल सफारी अशी परिस्थिती यांच्या वाट्याला आली. यांच्यावर आतापर्यंत 4 वेळा मकोका लागलाय आणि 13 गुन्हे दाखल आहेत या बापलेकांवर. अशी वाईट परिस्थिती आहे. बघा तुम्ही बघताय पोस्टरवर यांच्या गाड्या बघा, 4 4 4 4. आता या सगळ्या प्रकरणामध्ये एवढं सगळं घडून सुद्धा या Nana Gaikwad याला जी काही आता त्या ठिकाणी म्हणजे पुढे अजून शिक्षा लागलेलीच नाही, ती न्यायप्रविष्ट बाब आहे, पण त्याला शोधून सुपेकरांनी काढलेला आहे. म्हणजे विचार करा की भविष्यात असे सगळे जे बेहिशोबी पैसे जमवतात, गुंडगिरीच्या माध्यमातून महागड्या उंचीच्या गाड्या आणि नको नको तेवढी संपत्ती जमवतात, त्या सगळ्यांचं शेवटी पॉलिटिकल कनेक्शन येतं आणि हे सगळे आपल्याच घरातल्या सुनाबाळांचा छळ करायला सुरुवात करतात. त्यातलंच प्रकरण हे राजेंद्र हगवणेंचं. त्या राजेंद्र हगवणेच्या पोरानं तर एक मत सुनेसाठी म्हणून अजित पवारांच्याच पत्नींचा म्हणजे सुनेत्रा पवारांचा प्रचार केला होता. टिकटॉकला तो व्हिडिओ व्हायरल देखील झाला, आपण बघितला. आता त्यामध्ये एकमत सुनेसाठी, सुनेला घराबाहेर पडू द्या, ती तिचं साम्राज्य स्वतःच स्वतः साम्राज्य उभं करू शकते, असे बाहेर लोकांना ज्ञान शिकवणारे, पाजळवणारे हे सगळे आपल्याच घरात सुनांचा छळ करत होते. हगवणे कुटुंब तर छोटीला सोडा, मोठीला पण नाही सोडलं त्यांनी. मोठीला शेवटी घर सोडावं लागलं आणि छोटीला जग सोडावं लागलं. इतकी वाईट परिस्थिती यांच्यामुळे येऊन बसली. म्हणजे यांच्याकडे गडगंज संपत्ती, मग कुठेतरी राजकीय वळचणीला जायचं, त्यातनं एखादं पद घ्यायचं आणि मग त्यातनं आपला सगळा डोलारा सगळ्या काळ्या कृत्यांचा उभा करत फिरायचं. या असे जे काही राजकीय कुटुंबांची पार्श्वभूमी असलेल्या याच लोकांच्या घरातून जर पाहिलं तर असे छळ बाहेर येत आहेत. त्यामुळं आता या Nana Gaikwad ची परिस्थिती इतकी वाईट आहे की एकेकाळी सावकार म्हणून पुण्यात गणला गेलेला हा Nana Gaikwad आता Amravati च्या जेलमध्ये एखादी सतरंजी मिळाली तर मिळाली, तिच्यावर पडतोय. उठवताना पण कोणतरी लागतंय आणि बसवताना पण कोणतरी लागतंय. अनेक रोग त्याला जडलेले आहेत. आधी कुठे कुठे फिरत असेल हा, कुठकुठल्या गाड्यांमधून, त्या गाड्यांची नावं पण मी तुम्हाला सांगितली. का परिस्थिती अशी झाली? ते तोपर्यंत जोपर्यंत सुनेची तक्रार येत नव्हती तोपर्यंत यांचे छळ दिसत नव्हते. आता या सगळ्या प्रकरणात कुठं ना कुठं तरी काहीतरी राजकीय हस्तक्षेप, राजकीय लागे बांधे, राजकीय वरदहस्त असल्यामुळं हे शेफारले का एवढे? हे एवढे मोठे झालेच कसे? यांच्याकडे एवढ्या गाड्या कशा आल्या? आज याच्या गाड्या कुठे आहेत माहितीये तुम्हाला? हा जेलमध्ये पडलाय आणि गाड्या पोलीस ठाण्याच्या आवाराबाहेर धुळखात पडल्या. काय झालं त्या रोल्स रॉयलची वाट? काय अवस्था झाली आज तिची? काय झाली त्या पजेरोची, एंडेवरची, मर्सिडीजची? काय उपयोग झाला हो त्याचा? म्हणून हे जे काही सगळं आहे ना, याला आधीच कुठेतरी पायबंद घालणं गरजेचं असतं, पण ते पायबंद घातलेच गेले नाहीत. करोडो रुपयांची संपत्ती यांच्याकडे आली कशी? एखादी तक्रार आली तर तात्काळ ती तक्रार घेऊन त्या तक्रारी बाबत विचार करून तात्काळ कारवाई करणं हे आमच्या पोलिसांना का जमत नाही? हल्ली ते होतच नाहीये. तक्रार आली की दाबायची, कुणाच्या विरोधात आहे ते पहिले बघायचं, मग तो माणूस काय करतो, तो किती श्रीमंत आहे, त्याच्याकडे काय काय आहे, मग सेटलमेंट करायची. असं करत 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 तक्रारींचा पाऊस पडल्यानंतर मग या पावसात भिजणारे पोलीस जागे होतात. तोपर्यंत एखाद्याचा नाग जीव गेलेला असतो. सुदैव आहे दीपक आबा साळुंके, दिलीप आबा साळुंकेंची मुलगी सुदैव आहे तिचं, ती बिचारी वाचली. तिचा मुलगा इकडे राजेंद्र हगवणेंची मोठी सून वाचली, अरे पण त्या वैष्णवीचं काय? आज घराघरात अशा वैष्णवी या सगळ्या कुठे ना कुठेतरी असुरक्षित का आहेत? त्याच्या मागचं कारण हेच आहे, माज, सत्ता, पैसा, ओळखी हातात हात घालून जेव्हा एकत्र चालतात ना तेव्हा हा मुजोरीपणा समोर येतो आणि मग शेवटी हपापाचा माल गपापाच होतो. या गायकवाडांची कोट्यवधींची संपत्ती पण आता त्यांच्या कामी येते का? जेलमध्ये पडलेत तिथं, गाड्या धुळकात पडल्या तिथं, काय उपयोग झाला या सगळ्या गोष्टींचा? घराणं उद्ध्वस्त झालं. कोण कुठला तो यमुल गुरुजी आला आणि त्या बावळटाच्या नादी लागून चांगला सुखाचा संसार या गणेश गायकवाडनं संपवला. काय मिळालं ह्याच्यातनं त्याला? म्हणून असे जे काय कोण गायकवाड आहेत ना, असे जे कोण हगवणे आहेत, यांना राजकीय आसरा द्यायचाच नाही असा प्रत्येक पक्षानं आता ठराव केला पाहिजे. प्रत्येक पक्षाने, आणि प्रत्येक पक्षात हे असले आहेतच. एकाला दडवावा आणि दुसऱ्याला काढावा असं काही नाही, तर सगळीच आहेत तशी. कुठलाही पक्ष घ्या, कोण ना कोणतरी आहेच त्यात. खरं म्हणजे एक आचारसंहिता तयार व्हायला पाहिजे आता, की पक्षात घेताना त्या माणसावर काय गुन्हे दाखल आहेत, कुठल्या स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, काय उद्योग केलेत त्यांनी, त्याची संपत्ती त्यांनी कुठून कमवली, उद्या हाच आपल्याला नको जाऊन त्रास देईल डोक्याला. पण काय नाही हो, विचारच केला जात नाही. आला की घे आत, आला की घे आत, मग तो आत जातो आणि यांची सगळी दोन्ही भांडी बाहेर काढतो. म्हणून आता या सगळ्या पक्षांनी देखील वेळीच सावध व्हायला पाहिजे. या असली माणसं जेव्हा आपण पक्षात भरतो आणि घेतो, त्यामुळे शेवटी नंतर तुम्ही हकालपट्टी करता, त्याचा उपयोग काय आहे? आधीच मलमपट्टी केलीत ना तर हकालपट्टी करायची गरज नाही. म्हणून आधीच मोजपट्टी फुटपट्टी लावून या सगळ्यांना आत घ्या, त्या थोडक्यात ह्यांना पट्टीत घ्या, नाहीतर अवघड होईल. म्हणून एकेकाळचा स्वतःला डॉन समजणारा हा सावकार इतरांच्या जमिनी लुबाडून, बळकावून, धमकावून, अपहरण करून, खंडणी, दरोडे, स्वतःच्या सुनेला पण सोडलं नाही, एवढी सगळी संपत्ती काय झालं आज? आज पडलाय Amravati जेलमध्ये खितपत, जीर्ण जर्जर शरीर घेऊन मृत्यूची वाट पाहत. काय उपयोग आहे त्याचा? अरे तुला एक सतरंजी देईना झालेत हे, इथनच कळतंय की काय तुझी कुठपर्यंत तू झेप घेतलीस या लोभापायी, हे सगळे माया मोहाच्या नादी लागून पैसे कमवण्याच्या पायी आज अवस्था काय झाली. आणि मग ह्यांना असेच भेटतात, तुमच्या संपत्तीतला वाटा मागणारे पण असेच भेटतात तुम्हाला. हपापाचा माल गप्पापा म्हणतात तो यालाच. त्यामुळे आता राजकीय पक्षांनी बाकीच्या गप्पा बंद कराव्या आणि आपल्या पक्षात घेतलेल्यांना ते धुतल्या तांदळासारखे नाही आहेत ह्या आधीच क्लिअर करून त्यांना घेताना 10 वेळा धुवून घ्यावं.
तर आणि तरच कुठं ना कुठंतरी सर्वसामान्यांचं जगणं जे आहे ना ते स्थिर चांगल्या पद्धतीनं होईल. नाहीतर हे असे गायकवाड आणि यांच्या सगळ्या या भयानक कृत्यांची मालिका आज ना उद्या कायम 2-2 3-3 वर्षांनी पुन्हा एकदा आपल्याला रिवाईज करायला लागते. हे दुर्दैव आहे. या राजेंद्र हगवणे कुटुंबाच्या रूपानं हे आपल्याला पुन्हा एकदा Nana Gaikwadच्या कुटुंबाचं हे रिवाईज करावं लागलं. त्याचं कारण हेच, दोन्हीकडं राजकीय पार्श्वभूमी, बेहिशोबी मालमत्ता, पैसा, माज, सत्ता, आणि मग त्यातून सुरू होतो हा सगळा धांगडगुत्ता. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.